एकीकडे लोकांना मुली नको असतात, दुसरीकडे अशी काही लोक आहेत जी मुलं होण्यासाठी धडपडत असतात. असंच एक दाम्पत्य आहे लातूरमधलं, जे चाळीस वर्ष मूल होण्यासाठी धडपडले. अखेर त्यांना टेस्टट्यूब बेबीचं वरदान लाभलंय. वयाच्या पासष्टाव्या वर्षी दाम्पत्याला अपत्य प्राप्ती झाली आहे.
लातूरमध्ये test tube baby.
Happy birthday to you. Happy birthday, birthday to you.
वयाच्या पासष्टाव्या वर्षी झाले आई बाबा. गायकवाड कुटुंबात जुळ्यांचं आगमन. टेस्टट्यूब बेबी हे निपुत्रिक दाम्पत्यांना आता वरदान ठरू लागलंय. साठी पार केलेल्यांना टेस्टट्यूब बेबी हा आशेचा किरण ठरू लागलाय. याचा प्रत्यय बीडच्या गायकवाड कुटुंबियांना आलाय. लग्नाला चाळीस वर्ष पूर्ण झाली, मात्र दाम्पत्याला मूलबाळ होत नव्हतं. टेस्टट्यूब बेबी केल्यामुळे त्यांच्या पोटी वयाच्या पासष्टाव्या वर्षी दोन जुळी मुलं जन्माला आली आहेत. या यशस्वी प्रयोगामुळे हे दाम्पत्य आनंदात असल्याचं पाहायला मिळत आहे. या वृद्ध दाम्पत्यांना आपल्या जुळ्या मुलांचा दुसरा वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांच्या आनंदासमोर आभाळही ठेंगणं झालं होतं.
Happy birthday to you. Happy birthday, birthday to you.
डॉक्टरचं नाव ऐकलं मग मी काही यायच्या उद्देशानं आलो नव्हतो, सहज भेटलो. तर डॉक्टर म्हणले बा तुम्हाला होईल. मग मला खरं आहे का म्हणजे नव्वद टक्के फरक पडेल म्हणजे. मी पुन्हा इथं राहिलो नव्वद व- आपलं नऊ महिने जवळ डॉक्टरचं ऐकून औषध हे घेतले. मला शेवटला मुलगा आणि मुलगी जुळे झाले.
बीड जिल्ह्यातल्या सुकळी गावात दाम्पत्य वास्तव्याला आहे. त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर त्यांच्या पदरी निराशाच पडत होती. कधी शुगर, कधी ब्लड प्रेशर, कधी वय आडवं येत असल्यानं त्यांना सांगितलं गेलं. अखेर त्यांनी लातूरच्या डॉक्टर अमीर शेख आणि डॉक्टर रजिया शेख यांचा सल्ला घेतला आणि टेस्टट्यूब बेबीचा पर्याय निवडला. त्यावर त्यांना यश देखील मिळालं. एवढ्या उतारवयात मूल होणारं हे देशातलं पहिलंच दाम्पत्य असल्याचा दावा त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून करण्यात येतोय.
टेस्टट्यूब बेबीनं स्वतःचं बाळ करायला पाहिजे हे तिच्या डोक्यात आलं. ती लगेच आली आणि ती त्यावेळेस माहिती आहे पूर्ण नोकरी सोडून आली, राजीनामा देऊन आली. ती आल्याबरोबर तिचं पहिलं वाक्य होतं, डॉक्टर साहेब मी आता नोकरी सोडून आले आणि मला बाळ करायचं, मला वांझ म्हणून जगायचं नाहीये, मला आई करा तुम्ही. हे तिचे शब्द ऐकल्यावर आम्हाला आनंदही वाटला आणि वाईटही वाटलं की अशा समाजामध्ये किती क्रांती आहे, किती क्रांती, आणि क्रांतीनं जो क्रांतीपूर्वक निर्णय घेतला असाही सगळ्यांनी घ्यावा. आणि त्याच्यासाठी मी आणि माझे मिस्टर खूप प्रयत्न करत असतो की लोकांच्या मनातले हे गैरसमज निघावे.
आणि हे ट्विन्स झाले आणि तेही that too at the age of the sixty five years of the husband. म्हणजे वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपण कल्पनाही करू शकत नाही की आपल्याला मूल होऊ शकतं. या पद्धतीने सदर रुग्णामध्ये त्याला थोडासा शेवटच्या शेवटच्या काळामध्ये ब्लड प्रेशर आणि शुगरचा पण त्रास झाला. पण माझे काही फिजिशियन मित्र, अनेस्थेटिस्ट, आम्ही सगळ्यांनी मिळून हे कार्य सफल करून दाखवलं आणि आता जे मुलं दोन वर्षाची झाले, आज त्यांचा आम्ही बर्थडे साजरा करत आहोत.
वंध्यत्व हा समाजाला शाप जरी वाटत असला तरी टेस्टट्यूब बेबीच्या रूपानं त्यावर प्रभावी उपाय निर्माण झालाय. त्यामुळे लाखो लोकांच्या जीवनात आनंदाचे क्षण आले आहेत. याला आमिर शेख यांच्या केजीएन रुग्णालयाच्या माध्यमातून वंध्यत्वावर सहज मात करता येऊ शकते असा संदेश गायकवाड कुटुंबियांकडून देण्यात येतोय.
Happy birthday to you.
Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.